नवी मुंबई शिवसेनेतील गटबाजीमुळे शिवसेनेच्या हातातोंडाशी आलेलं स्थायी समितीचं सभापतीपद हुकलंय. यापूर्वी शिवसेनेनं काँग्रेसच्या मतांवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या तोंडचा घास काढून सभापतीपद पटकावलं होतं. मात्र तशी संधी आता पुन्हा शिवसेनेला आली होती. पण आपल्या विरोधी गटाचा सभापती होणार म्हणून शिवसेनेनं आपलं एक सदस्य जाहीर न करून राष्ट्रवादी काँग्रेसचा मार्ग मोकळा करून दिला.
हे आहेत शिवसेनेचे स्थायी समिती सदस्य नामदेव भगत. भगत स्थायी समिती सभापती पदाचे दावेदार आहेत. यांची मुलगी पूनम पाटील यांची काँग्रेसच्या सदस्या म्हणून स्थायी समितीत निवड झाली. आपण जरी शिवसेनेत आहोत आणि आपली मुलगी पूनम ही जरी काँग्रेसमध्ये असली तरी आपल्या वडिलांसाठी ती राष्ट्रवादी काँग्रेस ऐवजी शिवसेनेला मतदान करणार असा ठाम विश्वास भगत यांना होता. तर दुसरीकडे काँग्रेसचं मत शिवसेनेला जाणार अशी भीती राष्ट्रवादी काँग्रेसलाही होती. बापलेकीच्या या नात्याचा फायदा शिवसेनेला झाला असता, पण आडवी आली ती गटबाजी.
काँग्रेसच्या सदस्यांनी त्या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या उमेदवारांना, मग त्या ठिकाणी उमेदवार जर का भगतसाहेब, नामदेव भगतसाहेब ते त्या ठिकाणी जर उमेदवार असले असते तर त्यांनी मदत केली असती. हा शेवटी जडतरचा प्रश्न असतो. त्या जडतरच्या प्रश्नामध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्ष वस्तुस्थिती त्यावेळची काय असेल हे काही सांगता येत नाही.
काँग्रेसचं मत शिवसेनेला पडल्यावर मतांचे आकडे कसे फिरले असते त्यावर एक नजर टाकूयात. स्थायी समितीचे एकूण 16 सदस्य, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 8 सदस्य तर काँग्रेसचा 1 सदस्य. काँग्रेसनं सेनेला मतदान केलं तर युतीची संख्या होते 8. समान मतांमुळे चिठ्ठी उचलून सभापतीची निवड झाली असती. मात्र शिवसेनेनं आपल्या 6व्या सदस्याचं नाव न दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या सभापतीचा मार्ग मोकळा झाला.
पालकमंत्री महोदय त्या ठिकाणी व्यस्त असल्यामुळे आणि मलाही त्यांच्याशी संपर्क किंवा खासदारांशी, नाटासाहेबांशी त्या दरम्यान तेवढा संपर्क मला स्वतःला करता आला नाही, त्यामुळे नाव द्यायला उशीर झाला. याच्यामध्ये गडबाजी आहे किंवा काहीतरी वेगळं फार मोठं राजकारण असा प्रकार नाही आहे.
शिवसेनेच्या कट्टर विरोधक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेससोबतच शिवसेना नेत्यांनी पायघड्या घातल्याचं पाहून शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. Vinay Mhatre, news18 Lokmat, Navi Mumbai.